नमस्कार. K B news कोल्हापुरातील नवतरुणांच्या माध्यमातून सुरू करण्यात येणारं K B news या चॅनलला आणि सर्व टीमला हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील समस्त जनतेच्या माध्यमातून, मिणचेकर कुटुंबियांच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. आपण आपली पत्रकारिता अतिशय प्रामाणिकपणे सत्याच्या पाठीमागं उभं राहून सत्य नेहमी उजेडात आणण्याचा प्रयत्न करावा आणि अत्यंत प्रामाणिकपणे आपण ही पत्रकारिता करावी, अशा पद्धतीच्या शुभेच्छा आणि सूचना आपल्या या K B news network चॅनलला मी देत आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.